त्या अनधिकृत इमारती असल्या तरी सुद्धा त्या इमारतीमध्ये राहणारे हे अधिकृत माणसं आहेत. मग कायदा लोकांसाठी आहे की लोक कायद्यासाठी आहे? दर पावसाळ्यामध्ये इमारती पडतायत, लोक मरतायत, आपण त्या ठिकाणी जातोय, पाहणी करतोय आणि त्या ठिकाणी काही घोषणा करतोय आणि पुन्हा आपल्या फेरे माझ्या मागल्या.
जनासी सकल आपदा विपुल देऊन अबोल सरकार माझे.
तुम्ही दहा वर्षात आणि हे पंधरावं वर्ष काय केलं?
जनासी सकल आपदा विपुल देऊन अबोल सरकार माझे.
हे धंदे तुम्हाला फसवणारे चाललेत आणि तुम्ही भावनेच्या भरामध्ये फटकन काहीतरी करून जाता आणि मग शेवटी पश्चाताप होतो.
महाग बेसन महाग रेशन हसत भाषण सरकार माझे.
त्यांना नको म्हणजे आपल्याला तरी क्षण वाटायला पाहिजे, अरे काय माणसाला आपण निवडून दिली, ही परत द्यायची का?
आता आमच्या हातात काय राहिले? एक तर आम्हाला इथे डोकं फोडून या बाकावर डोकं फोडून घ्यायला लागेल, नाही तर या विधान भवनाच्या वरती जाऊन टेरेसवर जाऊन खाली उडी मारायला लागेल. कारण हे आत्महत्या केल्याशिवाय अध्यक्ष महोदय पर्याय नाही. कारण उघड्या डोळ्याने आम्ही किती पाहणार मरण लोकांची.
पाणी सुटलं? पाणीच नाही तर काय सोडता? काय मुतता का तिथं आता?
शेतकरी मरे पाण्यावरी मने क्रिकेट भारी सरकार माझे. होई आत्महत्या गुलामी जबत्या त्यांना नाही पत्त्या सरकार माझे.
वज्रमूठ त्यांची उभी करा आणि एकच आणा त्यांच्या टाळक्यावर की सगळी काँग्रेस आणि विरोधी पक्ष हे सगळे सपाट झाले पाहिजे.
देवा झालो दीन तुझ्या पायी लीन साहू कसं जीन सरकार माझे.
काहीतरी निर्णय होईल, काहीतरी लोक आमचा जीव वाचेल. अध्यक्ष महोदय, या धोकादायक इमारतीमध्ये राहणाऱ्या लोकांना माहित आहे ही आमची इमारत कोसळणार आहे, परंतु पैसे नाही दुसरीकडे जायला, म्हणून तिथेच राहतायत अध्यक्ष महोदय. आणि ती इमारत कोसळते, परत मरतात लोक, परत आश्वासन, परत घोषणा. अध्यक्ष महोदय, आम, आम, आपल्याला आम, आम, आपल्याकडे आम्ही दयेची भीक मागतोय, न्यायाची भीक मागतोय. अध्यक्ष महोदय, आम्ही आम्ही लोक, ज्या लोकांनी आम्हाला निवडून दिलंय, काय तोंड दाखवणार आम्ही त्यांना? काय त्यांच्यासाठी जर काहीच करू शकत नसो, जर त्यांचे मृत्यू, त्यांचे बळी आम्ही डोळे उघडे ठेवून जर पाहणार असू तर काय त्या आमदारकीचा फायदा आहे अध्यक्ष महोदय?
देवा दे रे लाज ह्यांचा मोड माझा हो जाग जरा सरकार माझे.
आणखी किती बळी सरकारला पाहिजे? किती लोक आणखी मरायला पाहिजे? सरकार हे लोकांच्या जीविताचं रक्षण करण्यासाठी असतं का सरकार मारण्यासाठी असतं?
सरकार माझे, सरकार माझे, सरकार माझे.
आता तुम्हीच ठरवा, खपायचं की खपवायचं.
Shivsena चा हा भगवा झेंडा डौलानं, जबरदस्त तेजानं फडकत राहिलाच पाहिजे, राहिलाच पाहिजे, राहिलाच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता धनुष्यबाण, हो आता धनुष्यबाण.